नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. नवीन वर्षाचे लग्न मुहूर्त जवळ येत आहे आणि ही गोष्ट लक्षात घेऊन एका विवाह संस्थेने एका सर्वजातीय वधूवर मेळाव्याचे आयोजन केले आहे. हा vadhu var melava कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, याचे ठिकाण काय आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, याचे नाव नोंदणी शुल्क काय आहे आणि याचे आयोजक कोण आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा vadhu var melava आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वधूवर सूचक केंद्र ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून लग्न जुळवण्याचे काम करत आहे. या संस्थेचे संचालक मिस्टर सुनील कदम आणि त्यांची टीम वधूवरांना मदत करण्यासाठी सज्ज असते. वधूवरांच्या अपेक्षेनुसार ते त्यांना सुयोग्य जोडीदार सुचवतात आणि ह्याच संस्थेने हा vadhu var melava आयोजित केला आहे. हा मेळावा आहे येत्या 17 तारखेला. सगळ्या वधूवरांना विनंती आहे की मला कंटाळा आला आहे, मला आराम करायचा आहे, मला झोपायचं आहे अशी कारण काढू नका आणि तुम्ही स्वतः हा vadhu var melava अटेंड करा. या मेळाव्याची वेळ आहे सकाळी 10 ते दुपारी 4. 10ची जरी वेळ असली तरी तुम्ही साधारण 9:30 ते 9:45च्या आसपास तिकडे पोहोचा, एक 15-20 मिनिटं अलीकडे. यामुळे काय होईल की तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. आणि तसेच तुम्ही जर लांबून कुठून प्रवास करून येणार असाल आणि जर तुम्हाला बसचं किंवा ट्रेनचं तिकीट बुक करायचं असेल तर परतीचं तिकीट 4चं करू नका, एक अर्धा पाऊण तासाचा बफर ठेवा, म्हणजे 4:45 किंवा 5चं तिकीट बुक करा. यामुळे काय होईल की मेळाव्या संपल्यानंतर जर तुम्हाला एखादं स्थळ आवडलं तर त्या स्थळाशी संवाद साधताना, चर्चा करताना तुमची घाई गडबड होणार नाही. या वधूवर मेळाव्याचे शुल्क आहे फक्त 300 रुपये. अगदी अल्प दरात तुम्ही हा मेळावा अटेंड करू शकता. येताना तुमचा बायोडेटा, फोटो, एक ID proof घेऊन यायला विसरू नका. म्हणजे जर एखाद्याला तुमचं स्थळ आवडलं तर तुम्ही तुमची माहिती त्यांच्याबरोबर शेअर करू शकता. तसेच येताना नोटपॅड आणि पेनही घेऊन या, म्हणजे जर एखाद्या स्थळाची माहिती तुम्हाला आवडली तर ती तुम्ही नोट डाऊन करू शकता. या मेळाव्याचे ठिकाण आहे. या मेळाव्यासंदर्भात तुम्हाला जर काही प्रश्न असतील, शंका असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुम्ही तुमचे प्रश्न मांडू शकता. काही कारणास्तव, नोकरीमुळे किंवा व्यवसायामुळे तुम्ही जर हा vadhu var melava अटेंड करू शकत नसाल, पण तुमची जर इच्छा असेल की तुमची माहिती इतर वधूवरांबरोबर शेअर केली जावी तर डोंट वरी, आयोजकांनी ह्याचीही सोय केलेली आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि मग आयोजक तुम्हाला गाईड करतील. चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच या मेळाव्यासाठी रजिस्टर करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून आपल्या समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.